कसं होईल रे आता?
हे बघा, तुम्ही टेन्शन न घेऊ, सगळं ओके होईल हा.
हा का? पण तू राहशील ना पाठीमागं?
अहो मी आहे ना, अहो मी आहे.
पाठीशी.
हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होणार आहे हा?
हा. हा, चालेल.
हो, तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना पाठीमागे नाही, पुढे पण त्याच राहतील तुमच्या. जमल ना?
कोण आहे आता?
तू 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 कस काय आली?
तुम्ही इथं काय करताय? मला विचारता तू कशी काय आली? तुम्ही कसे आले इथं?
अगं काम होतं थोडस.
कोणतं काम? बाई सोबत बसायचे तुमचे काम आहेत का?
अगं तुला घरी गेल्यावर सांगतो मी.
कोण
मला काय घरी गेल्यावर सांगता? हा,
कोण कोण आहे?
कोण आहे?
बायको आहे.
बायको आहे बायको.
हा का?
आणि तू कोण आहे त्यांची?
हा.
अगं हे बघ, तुझा काहीतरी
हा,
अगं तुझं काहीतरी गैरसमज झालेलं आहे तुझं आलं.
हा.
काय काय बोलते का? बोलते का काय?
ऐक ना, मी खूप टेन्शन मध्ये आहे.
हा,
मला नाही का आता तू काहीच बोलू नको.
अगं तुझं टेन्शन ना, तुला टेन्शन नाही घेतलं, तू माझ्या डोक्याला टेन्शन दिलंय आणि तुम्हाला अक्कल नाही? हा,
अगं पूर्वा, मी काय म्हणतो ऐक तू.
मला काहीच ऐकायचं नाहीये तुमचं.
अगं
तुझा गैरसमज झालाय, मी तुला घरी गेल्यावर सांगतो ना सगळं.
काय घरी गेला सांगता? म्हणजे तुम्ही इथं रोज येता? हा, यो माझा गैरसमज आहे.
अगं रोज नाही येत मी.
अगं ऐक ना अगं.
मग कधी येता तुम्ही?
मी आज
मला रोज खोटं सांगून तुम्ही इथे येता.
ए बाई, अगं असं काहीच नाही, तू उगाच कुठल्या कुठं नको जाऊ ग बाई.
असं काहीच नाहीये. मी पण तेच म्हणते, असं काही नाही, फक्त तुमच्या दोघांचं लपड आहे.
नाही.
हा लफड.
हा,
कोण बोललं?
अगं त्यांचं वय किती, माझं वय किती, तू कळत तुला?
कोण बोललं तुला?
तुम्हाला काय कळतं का? तुम्हाला आहे का वयाचं भान? हा, आणि तुला ग, तुला लाज नाही वाटत?
ऐ, तू लाज बीज नको काढू माझीवाली, तुला लाज वाटली पाहिजे.
स्वतःच्या नवरा बिवरा कुठे आहे तुला? आहे का नाही कोणी विचारणार? जास्त बोलू नकोस मला, तू जास्त बोलू नकोस.
तू जास्त बोलू नको आता, तू जास्त बोलू नको, ऐकून घे आधी.
आडवा तिला समजलं ना, ती मला खूप बोलते.
ए
तुमच्या असून गर्लफ्रेंड ती तुमच्यापाशी माझ्यापाशी नाही चालत.
ए ऐकून घे तू, याची काही गर्लफ्रेंड वगैरे नाही मी. आणि तू आहे ना शांतपणे ऐकून घे तो काय बोलतोय ते.
हे
मला ऐकायचंच नाहीये तुमचं.
तू कुठल्या कुठे.
हे बघ, ऐक ऐक, मी तुला समजून सांगतो. हे बघ, तू समजते तसं अजिबात काही नाहीये ते ना.
मला माहितीये ना, तुम्ही जे सांगताय मी जे समजते तसं अजिबात नाही, त्याच्या पलीकडे खूप काही आहे.
अगं
अगं ऐकून तर घेशील का आई, ऐकून घे ना ग.
मला ऐकायचंच नाहीये. मला तरी सांगितलं होतं, मला विश्वास नव्हता.
सांग रे बाबा, सांग रे.
हा,
अगं खरंच नाही तसं काही आमचं.
तसं नाहीये, मला माहिती ना. तुम्हाला कसं लाज नाही वाटत का हो? घरी एवढी चांगली बायको आहे तुमची, तरी इथं बाहेर असं शेण खाता?
अगं
अगं
ए कुठल्या कुठे नको बोलू तू, पहिले ऐकून घे.
शांत बस.
तू शांत बाईस आदत नाही तर तुझ्या एक कानाखाली लावाल ना मी.
माझ्या कानाखाली लावशील का?
तुझ्या कानाखाली लावशील मी, तुझ्या तुझ्या वाला कानाखाली लावल मी, अशी दिल ना तुला मी.
माझ्या कानाखाली लावशील? अशी दिन नाही या.
तू शांत बाईस, पहिले ऐकून घे त्याचं वालं आधी, आधी त्याचं वाला ऐकून घे आधी, तो काय बोलतोय मग त्या बोल तू.
मला नाही ऐकायचं, माझ्या आवाज जास्त चढवायचं नाही. काय बोलणार आहेत ते? काय बोलणार आहेत तुम्ही?
अगं ती माझ्या, हे बघ मी सांगून टाकतो.
हा, ती तुमच्या माहिती.
हा
मला एक काम करा, मला डिवोर्स द्या आणि तिला तुमच्या घरी येऊन राहावा.
ते सांगून टाक, सांगून टाक ना बाबा, सांग तिला.
दोघं एकमेकांसोबत राहावा तुम्ही.
अरे मला काही कळतं का नाही? हा
काय कळतं तुम्हाला? काय कळतं?
अगं त्यांचं वय किती, तू काय बोलती यार, तसं काही नाहीये.
मला ना राहायचंच नाही तुमच्या सोबत. मुळात ना माझंच नाव खराब झालंय. मला
ऐक ना, तिला सोयीस्कर पण सांग, म्हणजे तिला कळल ते काय काय नाही.
ना तुमचं काहीच ऐकायचं नाहीये. माझं ना नशीब फुटलं की मी तुमच्यावर प्रेम केलं, तुमच्याशी लग्न केलं. मला तुमच्यासोबत राहायचंच नाहीये. मी ना आता जीव देणार आहे. राहा तुम्ही इथं.
अरे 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 कुठं पळते तू? अगं ऐक.
काय झालं? काय झालं? काय झालं? ए, बाई, काय झालं?
काय काय
ए, बाई, ए, ए बाजूला, ए
सोडा मला.
थांब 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 थांब.
बाजूला. काय झालं बाई? काय झालं सांग. हा बाई सांग, काय झालं?
काय झालं? काय झालं?
कुठे चालली तू? कुठे चालली?
काय झालं?
जीव द्यायला.
का बदल, का बदल, का बदल?
काय झालं तुझी? ये ना, ये ना.
थांब, थांब, का बदल बर?
बरं, याला आण, याला आण, याला काहीतरी मला, पुढे काहीतरी मला.
का पोरीला विचारते येतात. हा, काय झालं बाई?
काय सांगू मी आता तुम्हाला? जाऊ दे, मला कुणाला काय नाही सांगायचं, मला जीव देऊन
नाही.
अगं
द्या.
मी मला
का
ऐकून घे,
खरं होतं ना.
तू माझ्या सगळं बोलू नको.
ऐकून घे तू. ए तू गपची बस आता, ऐकून घ्या. हे बघ इथे हे पण आहे, ऐकून घ्या आता सर्व सोयीस्करपणे सांगते आता.
अहो,
मी मी
काय झालं?
माझ्या नवऱ्याचं लपड आहे या बाईसोबत, यांना लाज नाही.
ए गपची बस, सांग ना रे बाबा, तू पूर्ण सांग ना काय झालं ते.
तो पाहिलं का? तो पाहिलं का?
हो, मी पाहिलं ते असे असे करत होते एकमेकाला.
कोण? हा.
हा.
नाही, जामी दादा, जामी दादा रे
याला लय लय बरं, लय लय.
ओ तुम्ही गपची बसा, तुम्ही सांगा रे बाबा ते काय आहे?
तुला बायको असतं रे. हा, तो बायकोला पाहिलं?
अहो हे बघा तुम्हाला सांगतो,
हा.
हा.
ही माझ्या हे बघ सांगतो मित्राची ना गर्लफ्रेंड आहे
हम्म.
कोणत्या?
माझ्या पक्केची.
हम्म.
बर, हा.
हा बरं मग.
हम्म.
मग त्यांचं भांडण झालंय, कारण मी त्यांची सेटिंग लावून दिलती.
हा
हा.
हा.
हा हा.
हिचा नवरा हिला सोडून गेलाय
बर.
बरं.
आणि माझ्या मित्राची बायको सोडून गेली,
हा
हा.
यांचं जमून दिलत.
बर.
हा.
मग यांचं भांडण झालं,
हा.
बरं.
मग मी ते सांगत होत्या मला, ते बोलत नाही, फोन करीत नाही.
बर.
मग मी त्याला सांगत होतो, मी फोन करून सांगतो त्याला समजून.
हा.
हा.
तुला काय पगार आहे का?
पगार आहे का तुला? बाई, तू या बाय लपडे मिटवलंय का?
पगार नाही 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 नाही,
या बाय.
हा लफडे लावतो, लफडे मिटतो,
पगार वगैरे नाही आहे.
हा, लपडे करतो
हे
लफडे लावतो.
हा.
बघ, हे काहीच्या काही लोक आहे ना, काहीच्या काही सांगतात आणि घरबिघडाचे काम करतात.
हा? अरे बाई, तुला लाज वाट पाहिजे आता बिचारी बाई.
घर बिघडाचे काम करतात, तुला मी आता सांगते.
अहो मी काय म्हणतो, मित्र आहे माझा जवळचा.
हा.
तुझा नवरा चांगला आहे.
अरे मित्र घरी काही आम्ही नाही तर जाता पूर्ण उडी टाकली असती बाबा पाण्यामध्ये.
हा? हा, बाय. हा, लाज वाटते तुला.
म्हणजे मित्र आहे आणि मग तुम्ही या बाईला इथं झाडाखाली घेऊन का बसले होते?
हा?
काय संबंध? घर नाहीये आपल्याला, घरी नाही आणू शकत या बाईला?
अगं मी त्यांना समजून सांगत होतो, रडत होते त्या, रडत
हा.
मग घरी नाही का रडायला? घर नाही का तुम्हाला?
ते इकडे आलत्या राग राग, आणि त्यांनी जर तुझ्या जागेवर जीव दिला असता मग, हा?
जाऊ दे, जाऊ दे, तुला काय करायचं?
त्यांनी जर जीव दिला असता मग
मग ते नाही देते, मी देते ना, मग राहा तुम्ही सुखाने.
ते का तोरी बायको होती का ती? तोरी
शांत.
हो, तुम्ही आहे ना, तुम्ही मत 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 बत बत करू नका.
बायको होती का? हा.
तुम्ही दोघंचे दोघं
बाय.
बरं थांब, बरं थांब, ए,
काय काय नाही ते आम्ही तिघ जण मिटून घेऊ.
थांब, थांब.
ठीक आहे,
ए, ए, थांब, ए, बाई खरं तुमचं लपडं गावापासून.
हा, का बरं खरं सांग.
लफडा वगैरे नाही आमचं आलं.
मग काय तुमचं?
चल.